केसरी पथक आलेली आहेत, त्या मंडळी आहेत, त्यांनी आपले रिंग तयार करून मंडळाकडे या खेळाडूंचं मनोधैर्य उंचावं अशासाठी तुमच्या टाळ्यांची आणि मनोधैर्याची गरज आहे.
तर मंडळी, आता काय काय Konkan Dapoli त्यांचा govinda pathak आता manvi manora रचतोय. 1 2 3 4 5.
सर्वात वरती जाणार आहे धाडसी हा साई लांबे, साई लांबे हा मुलगा टाळ्यांच्या गजरात त्याची सलामी दिली. वा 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 वा. ही मुग्धा शिगवण धाडसी मुलगी आपल्याला काही संदेश देते.
उभा राहतोय विहान, सावकाश, कंट्रोल कंट्रोल, मस्त मस्त बसतोय. एक दोन, तिसरा तर उभा राहतोय.
मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, व्हिडिओचा इंट्रो तुम्ही पाहिला असेल तर मंडळी, काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार. तर मोठमोठे सार्वजनिक गणपती असतात ना, त्यांचं पाटपूजन सोहळा अगदी खूप थाटामाटात होत असतो. तर आज आपण जाणार आहोत दापोली तालुक्यातील दापोलीच्या राजाचा पाटपूजन सोहळा असणार आहे. तर आजच्या दिवशी ना म्हणजे मंडळी हा पाटपूजन सोहळा असणारच आहे आणि त्या पाटपूजन सोहळ्याच्या निमित्ताने दापोली तालुक्यातील ते govinda pathak आहे ते आधीपासूनच म्हणजे जवळजवळ 15 दिवस आधीच म्हणजे हे सराव चालू असतो. आणि काही आमच्या हिंदुराज govinda pathak आहे ना, तो अगदी प्रो गोविंदापर्यंत गेला होता, म्हणजे मुंबईपर्यंत. तर आज दापोली तालुक्यात 4 govinda pathak आहेत ना, त्या ठिकाणी येणार आहेत आणि मानवी मनोरे रचून तिथे सलामी देणार आहेत. तर आज तुम्हाला सर्व काही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता संध्याकाळी जवळजवळ 7 वाजले आहेत आणि मी चाललो आहे दापोलीमध्ये. तर बघूया मंडळी, आता सर्व तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं काही होईल तेवढं सर्व व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहायला मिळालंच आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल का नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आपल्या चॅनलवर विविध प्रकारच्या व्हिडिओ त्याच्या प्लेलिस्ट मी बनवल्या आहेत, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, नक्की चेक करा. त्या व्हिडिओ आवडल्या तर इतर देखील नक्की शेअर करा. चला मंडळी, जास्त वेळ नाही घेता आपण आता थेट दापोलीमध्ये जाऊया आणि हा पाटपूजन सोहळा बघूया. आता खडे तिथे गर्दी तर भरपूर असणार आहे, तर जेवढं काही शक्य होईल तेवढं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार. चला मंडळी, व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर मंडळी, आपण आलेलो आहे दापोलीमध्ये. तर आता इकडे बघताय दापोली राजाचा इथे आता पाटपूजन सोहळा आता चालू झालेला आहे आणि खूप अशी मंडळी अजून येत आहेत. तर मंडळी, आता पाटपूजनची आता आरती होते थोड्या वेळात आणि govinda pathak देखील आलेले आहेत.
Dapoli cha raja 2025 यावर्षी मोठ्या उत्साहात साजरं होणार आहे. हे 14वं वर्ष आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण गेली 14 वर्ष मोठ्या दिमाखात हा उत्सव साजरा करतो. असाच आशीर्वाद आपला आमच्या मंडळाच्या मागे राहू द्या. धन्यवाद. केसरी बनवणारी आपली मंडळी आहेत, त्यांनी आपले रील तयार करून मंडळाकडे पाठवायचे. त्याचे अंतिम नियम तुम्हाला सांगितले जातील. फक्त शेवटचा दिनांक आहे 26 ऑगस्ट 2025.
अप्रतिम देखावा.
प्रेक्षकांना विनंती आहे, टाळ्यासाठी कोणतेही पैसे लागणार नाहीये. कृपया या खेळाडूंचं मनोधैर्य उंचावं अशासाठी तुमच्या टाळ्यांची आणि मनोधैर्याची गरज आहे. गणपती बाप्पा आणि मंगलमूर्ती. अतिशय उत्कृष्ट असा हा मनोरा त्याने रचला.
तर मंडळी, कृष्णाई govinda पथक मौजे dapoli त्यांनी आता 5 थर लावलेले आहेत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कृष्णाई govinda pathak मौजे dapoli हे होते आपल्यासमोर कला सादर करणारे. यांनी दापोली. धन्यवाद मंडळी, धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट अशी कला आपण या ठिकाणी सादर केली आणि दापोली राजाला सलामी दिली, त्याबद्दल धन्यवाद. govinda pathak कळकाई कोट dapoli.
ते बघ, ते बघ, काय करावं काय काय कोण म्हणून लक्ष देऊन ऐकायचं असतं. तर मंडळी, आता काय काय कोण Dapoli त्यांचा govinda pathak आता manvi manora रचतोय.
लवकर ये. तीन तरी आले.
सावकाश सावकाश, वरच्या थरावर असणारी मुलगी.
सहा थर लावले.
कार्तिकी आहे.
श्रवण चोरगे का वरती? अतिशय सावकाश. धन्यवाद. काळकाई govinda pathak, काळकाई कोण Dapoli, आपण या ठिकाणी आलात, आपली कला सादर केली आणि दापोलीच्या राजाला सलामी दिली. धन्यवाद. श्रीराम govinda pathak दुबळेवाडी गिमोणे यांनी प्रांगणाचा ताबा घेतलाय. हे आहे श्रीराम govinda pathak, दुबळेवाडी गिमवणे.
दोन तीन तरी यशस्वी झालेले आहेत. तीन तरी तीन थर यशस्वी.
1, 2, 3, 4, 5.
सर्वात वरती जाणारा धाडसी हा साई लांबे, साई लांबे हा मुलगा टाळ्यांच्या गजरात त्याची सलामी दिसली पडली आपल्याला. हा साई लांबे.
साई लांबे.
गेली 78 वर्षांची परंपरा असलेला हा govinda प्रो govinda मध्ये पहिल्या 16मध्ये ज्याची निवड झाली ते govinda pathak म्हणजे हिंदुराज govinda pathak जालगाव. govinda ची पहिली फेरी पार पडली. यामध्ये महाराष्ट्रातून 32 संघ आले होते. त्या 32 संघामध्ये आपल्या या हिंदुराज govinda पथकाने त्या पहिल्या 16मध्ये स्थान मिळवलं, 16मध्ये निवड झाली आणि आता फायनल फेरी 7, 8, 9ला वरळी येथील डोममध्ये ठेवलेली आहे. आपणा सर्वांच्या शुभेच्छांची त्यांना गरज आहे. आपल्या दापोलीचा, जालगावचा, रत्नागिरी जिल्ह्याचा आणि कोकणचा झेंडा जर कुणी मुंबईमध्ये फडकवला असेल govinda पथकाने तर तो फक्त आणि फक्त हिंदुराज govinda पथकाने फडकवला. तुम्हा सर्वांना आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. वा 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 वा. ही मुग्धा शिगवण धाडसी मुलगी आपल्याला काही संदेश देते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जगास जगास.
नंतर लावणार. तिकडे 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 बघ. 1, 2, 3, 4, 5.
हिंदुराज पथकाचे हे 4 एक्के आणि वरती जी तुम्हाला शेवटच्या थरावर दिसते सावली मोहिते, ही महाराष्ट्राची कन्या सावली मोहिते आणि त्यांचे हे 4 एक्के. पाचव्या थरावर सायली मोहिते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि अतिशय मोहक असा हा क्रीडा प्रकार, साहसी खेळामध्ये समाविष्ट झालेला हा क्रीडा प्रकार govinda.
1, 2, 3, 4, 5.
कुणाल भोवत हा शेवटच्या थरावरचा खेळाडू कुणाल भोवत.
बोल श्री मरीआई माते की.
तर मंडळी, आता हिंदुराज govinda pathak 7 थर लावण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर्व हिंदू govinda पथकाच्या सभासदांनी जवळ राहायचं आहे. आपण 7 थराची ट्राय करतोय. आपला प्रयत्न कसा चांगला होईल याची आपण विनंती.
2, 3,
मस्त. 3 एके उचलणारा विशाल शिंदे, त्याच्यावरती कुणाल भुवड, त्याच्यावरती विहान मांडवकर. मस्त. 1 2 3 4 5 6 नंबरला 6, 7 नंबरला उभा राहतोय विहान. सावकाश, कंट्रोल कंट्रोल, मस्त मस्त बसतोय, मस्त.
7 थर लावले.
कुणाल बसला, मस्त. विशाल बसतोय, मस्त. कंट्रोल, मस्त, छान छान, एकदम मस्त. जसं आपल्याला प्रो गोविंदासाठी जाण्यासाठी दापोलीकरांचं प्रेम होतं, तसंच आज आपल्या दापोलीकरांचं प्रेम आपल्यावर कितपत आहे हे बघण्याचं आपल्याला सगळ्यांना हिंदूराज govinda पथकाला एक भाग्यच आहे.
खूप छान प्रकारे 7 थर लावले.
तसंच आमच्या जोडीला असणारे तिन्ही पथक हे आमच्या जोडीला कायमस्वरूपी आहेत, म्हणून आम्ही मुंबई या ठिकाणी प्रो गोविंदामध्ये जाऊ शकलो आणि पुढच्या फेरीत पात्र झालो. तसंच दापोलीकरांचं खूप खूप प्रेम हिंदूराज govinda पथकावर कायमस्वरूपी राहू दे अशी सर्वांना विनंती करतो. 1 2 तिसरा थर उभा राहतोय. चौथा थराची तयारी. विशाल वरती गेलेला आहे. जो विशाल शिंदे, कुणाल भुवड, त्याच्यानंतर ज्यांनी दापोलीकरांचं नाव मोठं केलं तो टॉपर आर्यन सपकाळ, ज्यांनी आपली सलामी 7 थराची सलामी मुंबई या ठिकाणी प्रो गोविंदामध्ये दिली होती. मस्त आर्यन कंट्रोल, आर्यन बसलेला आहे, कुणालही बसतोय, विशाल मस्त, विशाल पण बसलेला आहे, मस्त. नीरज कंट्रोल, मस्त, छान छान. एक विशालही उतरला आहे. खूप सर्वात प्रथम जे 3 govinda pathak आहेत त्यांनी आम्हाला या यावेळी संधी दिली या ठिकाणी एवढे भरपूर थर लावण्याची, त्यामुळे तिन्ही पथकांचा खूप खूप हिंदूराज govinda पथक आभार.
आत्ताच मंडळी मी घरी आलो आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलात, आपण गेलो होतो दापोलीमध्ये. दापोलीमधील Dapoli cha raja या गणपती बाप्पाचा पाटपूजन सोहळा होता आणि पाटपूजन सोहळा झाल्याच्या नंतर दापोली तालुक्यातील पंचक्रोशीतील 4 govinda pathak तिथे आलेत आणि 4 govinda पथकांनी manvi manora रचून त्यांनी सलामी दिलेली आहे. 5 थर लावले, काही 6 थर लावले आणि हिंदुराज govinda pathak जालगाव यांनी जवळजवळ 7 थर लावले आणि त्यांनी manvi manora रचून सलामी दिलेली आहे. तर आणि त्यांनी हिंदुराज govinda पथकाने 5 थरांचा manvi manora रचून जाग्यावरच फिरले खूप छान प्रकारे आणि खूप अशी Dapoli तालुक्यातील आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व खूप मंडळी तिथे आले होते आणि खूप छान प्रकारे हा सोहळा पार पडला. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आपल्या चॅनल विविध प्रकारच्या व्हिडिओ आहेत, त्यांच्या प्लेलिस्ट बनवल्या आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, नक्की चेक करा. त्या व्हिडिओ आवडले तर इतरांना देखील नक्की शेअर करा. चला तर मंडळी, व्हिडिओ इथंच थांबवतोय. भेटूया पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.